माझ्या पाठीचा त्रास काही दिवसांपासून वाढला होता. घरकाम करताना अचानक वाकले की अंग जणू गोठून जायचं. त्यावेळी आदित्य, माझा नवरा, दुसऱ्या शहरात नोकरीसाठी गेला होता. तो महिन्यातनं फक्त 2 दिवस यायचा आणि परत जायचा. माझं मन त्याच्याशिवाय अगदी उदास व्हायचं. घर मोठं होतं, पण एकटेपण अधिक मोठं होतं. तरीही मी घर सांभाळायचं ठरवलं. सगळं नीट व्हावं म्हणून स्वतःला सावरत राहिले. एके संध्याकाळी मी स्वयंपाकघरात होते, तेव्हा आदित्यचा लहान भाऊ प्रसाद कॉलेजमधून घरी आला. त्याने मला थकलेलं पाहिलं आणि विचारलं, "वहिनी, तब्येत बरी नाही वाटते का?" मी हसत म्हणाले, "थोडं दुखतंय, बाकी सगळं ठीक." तो म्हणाला, "थांबा, मी आईकडचं औषधी तेल आणतो, पाठीला थोडं चोळून देतो." मला थोडं संकोच वाटला, पण प्रसाद नेहमी घरच्यांसारखाच वागत असे, म्हणून मी नकार दिला नाही. त्याने हलक्याशा हाताने माझ्या पाठीला तेल चोळलं आणि खरंच थोडा आराम वाटला. त्या दिवसानंतर तो दररोज माझी विचारपूस करू लागला. कॉलेजला जाताना म्हणायचा, "वहिनी, औषध वेळेवर घ्या." आणि परत आल्यावर विचारायचा, "आज बरं वाटतंय का?" मीही त्याच्या त्या काळजीमुळे थोडी निर्धास्त झाले. कधीकधी आम्ही चहावर गप्पा मारायचो. त्याचं कॉलेज, मित्र, अभ्यास. तोही माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागला. मला वाटलं, हा मुलगा खरंच चांगला आहे. काही आठवड्यांनी माझी तब्येत पुन्हा बिघडली. आदित्यला फोन केला, पण तो म्हणाला, "आर्या, मी आता येऊ शकत नाही. ऑफिसचं महत्त्वाचं प्रोजेक्ट सुरू आहे. 2-3 आठवड्यांनी येईन." मी खूप खचले. पाठीचं दुखणं वाढत होतं. मनात अस्वस्थता होती. रात्री मी झोपत नव्हते. 2-3 वाजले असतील तेव्हा दरवाजावर हलकं ठकठक झालं. "वहिनी, झोप लागली नाही का?" आवाज प्रसादचा होता. मी म्हणाले, "दुखणं खूप वाढलंय." तो म्हणाला, "थांबा, मी औषधी तेल आणतो." तो आत आला. मी पाठीकडे वळले. सुरुवातीला सगळं नेहमीसारखंच होतं. त्याचा स्पर्श साधा, काळजीपूर्वक. पण काही वेळात त्याचा हात जिथे नसायला हवा तिथे गेला. मी पटकन उठले आणि म्हणाले, "प्रसाद, हे काय करत आहेस?" तो थोडा मागे झाला. घाबरल्यासारखा म्हणाला, "वहिनी, चुकून झालं. मी फक्त..." पण मला लगेच कळलं, हा चुकून नव्हता. हा विश्वासघात होता. मी तात्काळ दरवाजा उघडून बाहेर पळाले. शेजारी राहणाऱ्या सुनीताताईंना सगळं सांगितलं. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला. पोलीस आले आणि प्रसादला घेऊन गेले. त्या क्षणानंतर माझं आयुष्य बदललं. मी दिवसेंदिवस विचार करत राहिले. आपल्या जवळच्या माणसांवरही कधीकधी विश्वास ठेवणं धोक्याचं ठरतं. पण मी गप्प बसले नाही, कारण गप्प राहिलं असतं तर त्या चुकीला परवानगी दिल्यासारखं झालं असतं. शेवट. आज मी अनेक महिलांना सांगते, कुणीही असो, नाते काहीही असो, तुमचं नाही हेच शेवटचं उत्तर आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत मदत मागायला कधीही संकोच करू नका. मित्रमैत्रिणींनो, ही कथा एक संदेश आहे. महिलांनी स्वतःची सुरक्षा व सन्मान नेहमी अग्रस्थानी ठेवावा.